सुमोलिना किती छान दिसतंय सुमोलिना. अरे वा. सुमोलिना. आणि इथे एक आहे आपल्याला जाण्यासाठी बघ, या आपल्याला आहेत या जा
सॅट आज फ्रायडे आहे.
आज वीस, आता तीन वाजले, तर तीन पन्नास किंवा चार वीस, चार चाळीसची आम्ही जाण्याची.
प्रत्येक आवरला ट्वेंटी आणि फॉर्टी मिनिट्सला आहे आणि zero twenty, so every twenty minutes आहे.
हां, मग आता तीन वाजलेत, आपण चार वीसला दीड तास फिरू शकतो आपण. चार वीस किंवा चार चाळीसची पकडूया. तर इथून आपण आपली जर्नी स्टार्ट करूया सुमोलिना फिरायची. सुमोलिना फोर्ट आहे हा एक. इथे समोरच सुमोलिना म्युझियम आहे, तिथे बघूया आपण सुमोलिना म्युझियममध्ये काय आहे.
हे सुमोलिनाचं चर्च आहे, पण ते बंद आहे, त्यामुळे आपण जाऊ नाही शकत. आता आदित्य मॅप बघतोय की आपल्याला ह्याच्या पुढे अजून काय चांगलं भेटतंय.
सरळ सरळ चालत जायचंय. दोन नंबर. हे बघा मित्रांनो, इकडे हे लोक फिशिंग करतायत. त्यांना काय सापडलंय की नाही काय माहिती. ती मस्त सुंदर आहे. हे आहे सुमोलिना आयलंड आणि मला वाटतं हा फोर्ट्रेस असावा आहे ना,
हां.
तो फोर्ट्रेस असावा.
नाही, I think अख्खाच fortress आहे, पण त्याचे फक्त सगळे असे कनेक्शन्स आहेत.
हां, वेगवेगळे पार्ट्स आहेत. हां, हे बघा इथे नेहा, हे आहे सुमोलिना fortress. कसं वाटतं तुला Suomenlinna fortress?
Boring,
Boring. Neha थकली आहे चालून चालून.
खूप बोरिंग आहे आणि चालणं संपत नाही आणि तेवढंच परत चालत मागे जायचंय.
नेहा चालून चालून थकली आहे म्हणून. <laughs> नेहा चालते त्यामुळे थकली आहे. हे बघा सुमोलिना fortress. आता हे बघा इकडे रणगाडे आहेत, तोफ आहे.
चल हो गया अभी, चलो आप इतना काफी है, तुम जाके आओ, मैं बैठी हूँ इधर.
क्या हो गया. हे रणगाडे बघूया आपण. <laughs> नेहा थकली आहे. नेहाला नेहा काय करायचं आता, कुठे जायचं? <laughs> हे बघा तोफ बघा हे. नेहा इकडे किंग्स गेट आहे, किंग्स गेट. चल हे बघा इथे किंग्स गेट दाखवलं आहे यांनी. हे किंग्स गेट आहे इकडे आहे.
And they won't do this, yeah, like this. So you need to give them something to do. And they will not do these stupid things.
भरपूर मोठा आयलंड आहे हे. तर आम्ही फिरतोय, आम्हाला मजा येते भरपूर फिरायला, मला मजा येते आणि नेहाला बघून मला आणखी मजा येते. <laughs>
काय खायला पण दिलं नाहीये सकाळपासून मला, उपाशी आहे मी,
मी सकाळी अवाकाडो होते, ते अवाकाडो मी खाल्ले, कच्चे अवाकाडो होते ते मी खाल्ले, कारण की ते नेहाने कच्चे घेतले होते माझ्यासाठी, कारण की नेहाला भरपूर मला हेल्दी खायला देत असते, तर तिने मला कच्चे अवाकाडो दिले खायला आणि मी ते खाल्ले.
कच्चे.
तर माझं आता पोट भरलं आहे आणि नेहा आता नेहाला भूक लागली आहे, पण इथे काही खायला काही नाही आहे. आयलंडवर मध्ये मध्ये काय काय आहे, पण त्याचं आईस्क्रीम टाईप वगैरे आहेत. तर मग मोस्टली आता आम्ही जेव्हा परत रिटर्न जाऊ तेव्हा आम्ही खाऊ काहीतरी. पण आता सध्या हा तुम्ही व्ह्यूजची म व्ह्यूचा मजा घ्या. हा व्ह्यू
बोरिंग आहे खूप बोरिंग.
<laughs> हे बोरिंग आहे, किती छान आहे. तर या गवतामध्ये जाऊन मी आहे ना झोपणार आहे. <laughs>
कुठे आहे तुझा किंग्स गेट?
किंग्स गेट आणखी पुढे आहे.
हे मी नाही यार आदित्य,
किंग्स गेट बघण्यासाठीच तर लोक येत आहेत इथे. हे बघा हा व्ह्यू इकडे. आणि आपण टॅलिनला जाणार आहे, तिथे पण असंच असणार आहे, ते काय वेगळं नसणार आहे टॅलिन म्हणजे, ते पण ते पण असंच असणार आहे, फिरायचं आहे भरपूर.
मला खायचंय फक्त आता.
ठीक आहे, आपण लवकरच काहीतरी शोधूया खाण्यासाठी.
पण तुम्ही बाहेर येताय तर खाण्याचा तुमचा प्रॉब्लेमच आहे. जे मिळतं ते आवडत नाही आणि जे आवडतं ते मिळत नाही.
उद्या पास्ता करून घेऊन जाऊया, काहीतरी करून घेऊन जाऊया उद्या.
हां, तर मग रात्री आम्हाला लवकर जावं लागेल पास्ता वगैरे घेऊन.
पास्ताचं सामान घेऊन जाऊया.
हां, मग मिळू शकतं. हे बघा कुठे आलो आहे आपण.
बघ ते बर्ड्स बघ,
हे बर्ड्स बघा तुम्ही, हे बघा बर्ड्स,
तेव्हा तिथे भरपूर आहेत. आधी आधी तेव्हा तिकडे भरपूर आहेत.
अजून बर्ड्स आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला.
कोणते आहेत काय माहित, बदकासारखे आहेत पण बदक नाही.
ब बदक आहेत ते की वेगळे आहेत काय माहिती. हे बघा, आपण तिथूनही जाऊ शकतो असं.
आपण इथे फोटो काढू शकतो, फोटोसाठी चांगलं आहे.
हां, इथे आपण फोटो काढूया थोडेफार.
इथे इथे काढू, इथून काढू आपण.
हा बघा व्ह्यू किती छान आहे मित्रांनो.
पक्षी बघ इथे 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 इथे.
इथे एखादा पक्षी आहे, हे पक्षी तिथे जो आवाज करतो,
Black parrot, black and white parrot सारखं वाटतं.
हा पक्षी आहे. व्हाईट ब्लॅक अँड व्हाईट आहे हा पक्षी. चला, समुद्र बघा समोर कसा चमकतो एकदम. लोक आनंद घेत आहेत.
ते भरपूर लांब राहत.
हे बघा, सुमोलिनामध्ये आलो आणि इथे नाही आलो तर काय फायदा. हे सगळ्यात शेवटचा टोक आहे सुमोलिनाचं आणि आम्ही पूर्ण गड फत्ते केला आहे म्हणजे, है ना नेहा?
हो,
गड पूर्ण फत्ते केला आम्ही. नेहा थकली होती पण नेहाने हा गडावर विजय केला आहे. नेहाने झेंडे काढले त्या गडावर. हे बघा, वा किती मस्त आहे बघा,
मला तर वाटतं अठराला मॉर्निंगला इथे येऊन फोटोशूट करूया.
<laughs> किती मस्त आहे बघा. लोक इथे खाली पण जाऊन बसलेत.
किती सुंदर आहे.
किती छान आहे बघा. तिकडे जाऊन आपण नेहा बसूया त्या कोपऱ्यावर.
सेमच आहे, ह्या कोपरा काय तो कोपरा काय, सेमच आहे.
नाही, त्या कोपऱ्यात तो तो एंड आहे. जगाच्या दोन स्टेप अगोदर जाण्यापेक्षा दोन स्टेप चालून जगाच्या एंडला बसलेलं किती छान आहे.
काही गरज नाही, तू जा,
या पायऱ्यांनी उतरून इथे जाऊ शकतो.
इथे फोटो घेऊया चल.
येस,
किती सुंदर आहे यार.
लोक मजा घेत आहेत, आनंद घेत आहेत. आम्ही तिकडचे लोक बघूया कोण दिसतंय का.
ते पण तिथे पण आहे.
तिथे पण आहे, पण तिथे तिथे जाण्यापेक्षा तिथे तिथे जाऊया आपण.
सांभाळून खाली बघत चाल.
झूम करूया आपण लोकांना, लोकांना झूम केलं आपण.
किती मस्त.
हे बघा, या लोकांना मी झूम केलंय.
कशाला लोकांना झूम करतो, काय करत असतील तर उगाच.
<laughs> लोकांना झूम केलंय आपण. बघा किती छान दिसत आहे. म्हणून आम्ही सुमोलिनाला आलो. छान आहे हे सुमोलिना बघा.
खूप छान आहे.
आणि
अँड हे ॲटलिस्ट हे दिसल्यामुळे जरा असं वर्थ वाटतं, नाही तर सगळे ते दगडे दगडे सगळे फोर्ट होते.
हम्म फोर्ट होते सगळे, पण आता हे बघून छान वाटतं.
चांगलं वाटतंय. आता फोटो काढूया इथे.
थोड्या वेळाने आम्ही खाली जाऊ तिकडे.
काहीतरी खायला हवं होतं, मग इथे आपण बसून खाल् खाल्लं असतं.
हां, थोडंसं चटरपटर आणलं पा आणलं असतं. हां, चहा पाहिजे होती एक मस्त थर्मासमध्ये, तर मी चहा पिली असती.
हा,
आणि मित्रांनो, चहा पिण्यासाठी कोणता हा वेळ आणि कोणतीही जागा नसते, तर चहा कुठेही आणि कधीही पिऊ शकतो आपण. हे बघा, there is no place and no time to have a nice cup of tea. तर नक्कीच आम्ही पुढच्या जेव्हा निघू तेव्हा आम्ही चहाचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करू. तुला असं केलं तर आणखी आणखी छान वाटेल.
शांत समुद्र आहे एकदम.
मस्त वाटतं एकदम. तिकडे जायचं आता आपल्याला थोडा त्या टोकाला जाऊन आपण मजा घेऊया.
बंद का होत नाही?
मित्रांनो, आता आम्ही या टोकाला आलो आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही इथे खाली अशा उतरायला अशा पायऱ्या आहेत आणि इथे समुद्र आहे, लोक बसले तिथे. चला आपण जाऊया. हे बघा, भरपूर छान आहे इकडे, मस्त आहे. हे बघा कसं सुंदर आहे इकडे.
तर आता आम्ही इकडे बसलो आहे. हे बघा, मस्त समुद्र, आमचं समुद्र आहे आणि या समुद्राची आम्ही मजा घेतो आहे. फर्स्ट टाईम आम्ही यू केमध्ये आल्यानंतर असा बीच आणि समुद्राचा
शांत शांत बीच आणि गरम,
घर लागत नाही आहे. हवा थंड आहे, पण असं थंड जास्त वारा लागत नाही आहे.
कारण ऊन भरपूर आहे.
ऊन आहे भरपूर.
मला फायनली एक बॅगमध्ये एक पेअर होतं, ते खाते मी.
बॅगमध्ये थोडंसं आम्ही काय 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 घेऊन येतो. केळी पण असते, पण केळी संपली आहे.
काल आपण ॲक्च्युली गेलो नाही बाहेर काही खरेदी करायला.
काल आम्ही मार्केटमध्ये गेलो ना, ती छो छोटीशी क्रूज आहे.
ती बघ, क्रूज येते बघ ती साईड. मला वाटतं ती ही जाते. नाही नाही, ती बघ तिकडे.
ही ही बोट आहे आणि एक क्रूज येईल, ती पण दाखवतो तुम्हाला. इथून क्रूज येईल आता. हे बघा किती मस्त. ते बघा, लोक तर झोपून घेतलं त्या पोरीने. ही बघा, ती पोरगी झोपली. आता एक क्रूज आहे त्या साईट सीइंगवाली, ती दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही आहे साईट सीइंगवाली क्रूज. एकशे चोवीस पाऊंड आहे ना ह्याचे साईट सीइंग करायचे. हे लोक दोन तीन म्हणजे वेगवेगळे स्पॉट्स फिरवतात. हा पण आमचा प्लॅन होता साईट सीइंगला जाण्याचा, पण नंतर आम्ही टॅलिनचा प्लॅन केला, तर मग बोटमध्ये किती वेळेस बसणार, तर मग हा साईट सीइंगचा आम्ही प्लॅन कॅन्सल केला.
ती फोटो घेते, ती झोपली नाही.
अच्छा,
ती कॅमेरा ॲडजस्ट करून फोटो घेते,
ओके. आम्ही त्या मुलीचा बघत होतो नक्की ती करते काय, ही जे बघ करते का असं बघत होतो आम्ही, पण ती फोटो घेते तिकडे. तिने बघितलं आम्हाला, तर ती बोलले ती आम माझा फोटो का घेतायत तुम्ही लोक, तर मग तिच्यापासून फोटो काढूया आपण. वा, लोक बसले तिकडे, मजा घेत आहेत. तर टॅन होतो थोडेसे,
जी आम्हाला गरज नाही आहे. आम्हाला सनस्क्रीन.
गरज नाही तरी आम्ही सनस्क्रीन लावून आलो आहे दोघे पण.
चला जाऊया.
चला आता निघतो आम्ही इथून. सुमोलिना आमचं फिरून झालं आहे आणि यानंतर आम्ही जाणार आहे काहीतरी खाण्यासाठी. भूक लागली आहे नेहाला आणि मला. तर खाऊन झाल्यानंतर मोस्टली एस्प्लनादीला बघू जायचं. गार्डन आहे, पार्क आहे एक, आणि सिटीमध्ये भरपूर छोटे छोटे आहेत अजून स्पॉट्स बघण्यासारखे.
कॅथेड्रलला पण जायचं आहे ना आपल्याला?
कॅथेड्रल पण जाऊ, ते पण सिटीमध्येच आहे, जवळच आहे, तर तिथे पण जाऊया.
कॅथेड्रलला जाऊया. युरोपचे कॅथेड्रल आतून चांगले असतात.
तर ते बघूयात आता. तर स्टे ट्यून, बघत राहा.
आणि ॲक्वेरियम किती वाजले?
ॲक्वेरियम सहा वाजता बंद होतं. बघूया, ॲक्वेरियम मला वाटत नाही आज मिळेल बघायला.
पावणे पाच झाले. नाही भेट नाही बघायला भेटणार.
पावणे पाच वाजले, तर ॲक्वेरियम नाही बघायला मिळणार, पण ठीक आहे, बाकी स्पॉट जरी बघायला मिळाले तरी भरपूर होते.
हम्म.
चलो स्टे ट्यून, भेटूया परत. हे बघा मित्रांनो, आता आमची जाण्याची जाण्याची क्रू क्रूज आली आहे. सुमोलिना तिकडून सिल्जा लेन म्हणून एक चालली आहे. आता हे लोक उतरतील आणि आम्ही आतमध्ये जाऊ. हे बघा, तर आत गेल्यावर तुम्हाला परत आम्ही दाखवू. आणि आता हे लोक उतरतात. आता आम्ही उतरलो इकडे सुमोलिनाला. सुमोलिनावरून परत हेलसिंकीला आलोय. तर तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. बघा नेहा, आणि ते पण कशावर पाणी भरते बघा. हा आहे हेलसिंकीचा हापसा. <laughs> बघा हेल्स हेलसिंकीचा हापसा हा, डायरेक्ट पाणी. हां, नेहाने तिकडून पाणी भरलंय.
पूर्ण मार्केटमध्ये असं
हेलसिंकीच्या हापसाने लोक असे पाणी भरतायत.
मार्केटमध्ये अख्ख्या मार्केट एरियामध्ये हा एक हापसा आहे आणि सगळे प्यायला तिथे लिहिलंय ड्रिंकिंग वॉटर आणि सगळे प्यायला पाणी तिथून भरतायत.
हा, ड्रिंकिंग वॉटर आहे ते. हा,
बिझनेसेससाठी पण चांगलं आहे, पाण्याची सोय आहे, पण काय कोणी लाईन नाही लावली.
जबरदस्त.
<laughs>
<laughs> हे बघा पाणी भरतोय हा पण. आता चला कुठेतरी जायला. फायनली आम्हाला एका चांगल्या ठिकाणी बर्गर आणि फ्राईज खायला मिळाले. तर नेहा आता भरपूर खुश झाले. तर आम्ही खातो आणि तुम्ही बघत राहा आमचं चॅनल, Kai farak padto.